आमचे पदाधिकारी आहेत वर्षानुवर्ष काम करणारे. मग मुसलमान म्हणून कार्यकर्त्याला दूर ठेवणार तुम्ही? तुमच्यासारख्या गद्दारांपेक्षा तो निष्ठावान मुसलमान परवडला. तुमच्यासारख्या बेईमान गद्दारांपेक्षा ज्याने ज्या ताटामध्ये खाल्लं तिथे तंगडी वर करणारे आहे सगळे लोक शिवसेने, त्याच्यापेक्षा निष्ठावान शिवसैनिक आहे. परभणीचा जो मेयर झाला, तालुका प्रमुख आहे आमचा, अनेक वर्ष पक्षाचं काम करतोय, झिजतो आहे, पक्षाबरोबर राहिला. अशा निष्ठावान शिवसैनिकाला जर परभणीत महापौर केला तर गद्दारांच्या पोटात दुखणारच. तुम्ही का मुसलमानांना तिकीट दिले नाहीत का? दिलेत ना. भाजपने दिले नाहीत का? दिले ना सर्वत्र. या देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश मुसलमान होतात, सरन्यायाधीश. मुंबई हायकोर्टामध्ये मुख्य न्यायाधीश मुस्लिम होतात. तुमचे राज्यपाल मुस्लिम आहेत उत्तर प्रदेशचे किंवा बिहारचे. या देशाचे राष्ट्रपती वारंवार मुस्लिम झालेले आहेत. भारतीय जनता पक्षाने डॉक्टर अब्दुल कलामना केलेला आहे. काय तुम्ही आम्हाला सांगताय? तुम्हाला काय माहिती आहे EknathShinde?
रोड जाणार होते बारामतीला, पण सगळं स्केड्यूल बदललं.
बघा, हा विषयावरती आता पुरेशी चर्चा झालेली आहे. या विषयावर पुरेशी चर्चा झाली आहे आणि या विषयावर चर्चा करणं थांबवलं पाहिजे. रोहित पवारांनी दिलेलं प्रेझेंटेशन हे पुरेसं पुराव्यासह बोलकं आहे.
राऊत साहेब, आपण एक ट्विट केलेलं आहे ज्याच्यामध्ये आपण नोटाबंदी जी होती ती अमेरिकेच्या आदेशाने झाली, नरेंद्र मोदींनी ती केली, असं आपण त्यामध्ये ते ट्विट करून.
हे मी नाही, हे अमेरिकेने सांगितलं आहे. हे अमेरिकेकडून आलेलं आहे की आमच्या सांगण्यामुळे भारतामध्ये तो तेव्हा नोटाबंदीपासून सर्व प्रकार घडले. अमेरिका सांगते आहे. हे जे हिंदू मुसलमान करतायत ना इकडे, त्यांनी ते वाचावं. त्यांनी एपिस्टन फाईलची तीस लाख पानं वाचावीत EknathShinde यांनी. तुमच्यातलं कोणी त्यात नाही ना, जरा माहिती करून घ्या. बरेच लोक त्यांच्या अमेरिकेत जाये करत होते मधल्या काळामध्ये. हा, भारतीय जनता पक्षाचे तर आहेतच, पण त्यांच्या मित्रपक्षांचे सुद्धा कुठला फाईलमध्ये कोण अडकले. बघा, मी वा मी मागे सांगितलेलं आहे की मोदी नेहमी म्हणतात ताशकंद फाईल बघा सिनेमा, मग काश्मीर फाईल बघा, मग केरळ फाईल बघा, स्वतः जाऊन बसतात. आता मोदींनी सांगायला पाहिजे त्यांच्या लोकांना एपस्टीन फाईल बघा, एपस्टीन फाईल बघा, हे मोदींनी सांगायला पाहिजे. ही फाईल का ते बघत नाहीत? हा, त्यातला मुख्य भूमिकाच त्यांची आहे.
मुख्य भूमिका भारतीय जनता पक्षाची आहे त्याच्यामध्ये. मोदीने सांगायला पाहिजे, मित्रो एपस्टीन फाईल भी देखो देखो.
नाही, राऊत साहेब, अजित पवारांच्या अपघाती मृत्यूबद्दल तुम्ही म्हणालात की चर्चा थांबवायला हवी, जे काही सत्य ते बाहेर येईल. पण रोहित पवार यांनी राज्यात पण प्रेझेंटेशन केलं, रोहित पवारांनी दिल्लीत प्रेझेंटेशन केलं आणि ते जी विमान कंपनी आहे व्ही एस आर, या कंपनीवर काही संशय उपस्थित करत आहे. काही प्रमाणात चर्चा आहे की या कंपनीमध्ये देशातल्या मोठ्या उद्योगपतीची गुंतवणूक आहे. तुमच्याकडे काही या संदर्भातली माहिती आहे?
हे मी मला वाटतं पहिल्याच दिवशीच सांगितलेलं आहे की या कंपनीमध्ये कोणाची बेनामी गुंतवणूक आहे एका प्रमुख भाजपशी संबंधित व्यक्तीशी, ते शोधलं पाहिजे. हे मी वारंवार सांगितलेलं आहे. हे दिल्लीतल्या माझ्या पत्रकार परिषदेत सांगितलेलं आहे की या संबंधित विमान कंपनीमध्ये कोण आहे, बेनामी एक व्यक्ती आहे, अदृश्य शक्ती, अदृश्य हात आहे, याचा शोध घेतला जाऊ नये म्हणून याचा तपासच होणार नाही या गोष्टीचा. चलिए बोलिए.
राऊत साहेब, एक राऊत साहेब, राऊत साहेब, राहुल राहुल गांधींचा मोठा विषय आहे, देशाच्या राजकारणातला विषय आहे की राहुल गांधींनी जे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या बाबतीत विधान केलं की मोदींनी देश विकला म्हणून, त्याचे पडसाद उमटत आहेत.
मग देश विकलाच आहे.
भाजप खासदार निशिकांत दुबेंनी राहुल गांधींचं लोकसभेत लोकसभेतलं सदस्यत्व रद्द करावं अशी मागणी करताना त्यांना आजन्म निवडणूक आयोगानं निवडणूक लढण्यावर बंदी घालावी अशी मागणी केली आहे.
देशाच्या स्वातंत्र्यासाठी राहुल गांधी लढत आहेत, देशातल्या लोकशाहीसाठी राहुल गांधी लढत आहेत, आम्ही सगळे त्यांच्याबरोबर आहोत. देशामध्ये सामाजिक समरसता असावी म्हणून राहुल गांधी लढत आहेत आणि देश अमेरिकेचा गुलाम होऊ नये म्हणून रा राहुल गांधी लढत आहेत. हे जर भाजपनं पोसलेल्या गुंडांना, संसदेमध्ये आणलेल्या गुंडांना कळत नसेल तर त्यांना अमेरिकेत जाऊन भांडी घासावी लागेल प्रेसिडेंट ट्रम्पची, एवढंच मी सांगेन. राहुल गांधी यांनी जे वक्तव्य केलं आहे ते सगळ्यांचीच भावना आहे. जो जे ट्रेड डील अमेरिकेबरोबर झालेलं आहे त्याच्यामध्ये भारताचा शेतकरी, कष्टकरी हे एक प्रकारे गुलाम झालेले आहे, देश गुलाम झालेला आहे. प्रेसिडेंट ट्रम्पच्या दबावाखाली रशियाकडून आपण तेल खरेदी थांबवली, जी स्वस्त, त्याच्यामुळे नव्वद हजार बिलियन डॉलर आपलं नुकसान होत आहे या देशाचं. ही गुलामी नाही का? या गुलामीविरुद्ध जर कोणी म्हणत असेल की यांना यांना आजन्म पार्लमेंटला येण्यापासून रोखा, तर मला असं वाटतं ते भंपक लोक आहेत. ब्रिटिशांच्या काळात सुद्धा अशा प्रकारचा अजन्म बंदिवान होण्याचा प्रकार स्वातंत्र्य चळवळीतल्या नेत्यांवर झालेला आहे. बरोबर आहे. वीर सावरकरांना दोन जन्मठेपी झाल्या आहेत ना स्वातंत्र्यासाठी. राहुल गांधींना लोकसभेतून बाहेर काढतील, बाकी काय. ते गेले तर आम्ही सगळे बाहेर पडू, बसा एकट्या मोकळ्या सभागृहामध्ये. असं होऊ शकत नाही. या देशात लोकशाही आहे आणि हा निर्णय होईपर्यंत मोदींचं सरकार राहील का ही सुद्धा एक प्रश्नचिन्ह सगळ्यांसमोर आहे.
काल अँटी करप्शननं मंत्रालयात सापळा रचत एका अधिकाऱ्याला अं, लाच घेताना पकडलं मंत्रालयात
Sir Rahul Gandhi sir Rahul Gandhi
हो हो होय.
अँटी करप्शन.
माननीय सन्माननीय आदरणीय नरहर झिरवळ, औषध प्रशासन मंत्रालय, बरं त्यांना त्यातलं काय कळतं मला माहीत नाही, पण त्यांचे अनेक किस्से माझ्याकडे आहेत. कुठला ट्रक सोडा, कुठलं कंटेनर सोडा, असे जे अधिकाऱ्यांना फोन करून सांगत असतात ना, ते सगळे सगळे सगळ्या प्रकारचं तिथे कार्यक्रम चालतात. त्याच्यामुळे जे पकडलेले आहेत ते फार किरकोळ लोक आहेत. अँटी करप्शननं त्यांच्या सूत्रधारापर्यंत पोचलं पाहिजे, एवढंच मी सांगेन.
sir Nishikant Dubey ने प्रस्ताव लेके आया है राहुल गांधी के खिलाफ, इस पर क्या कहना है?
देखिए, मोदी सरकार ने गुंडों की फौज पार्लियामेंट के इर्द गिर्द या अंदर लाई है इस काम के लिए. ये शोले में एक डायलॉग है, गब्बर सिंह बोलता है, ठाकुर ने हिजड़ों की फौज लाई है. मैं, मैं ऐसी बात नहीं करूंगा. राहुल गांधी देश का नेता है, Rahul Gandhi leader of opposition है. राहुल गांधी देश की स्वतंत्रता के लिए, देश के डेमोक्रेसी के लिए, देश में जो गुलामी आ रही है अमेरिका के माध्यम से, उसके उसको ख़त्म करने के लिए राहुल गांधी लड़ रहे हैं. अमेरिका से जो ट्रेड डील मोदी जी ने किया है वो जिसको स्वीकार करना है, ये जो एम पी जिसका आपने नाम लिया, तो जाकर व्हाइट हाउस में झाड़ू पोछा लगा सकते, गुलामी कर सकते हैं लोग, लेकिन ये देश का जो सच्चा राष्ट्रभक्त नागरिक है, जो राहुल गांधी जी को नेता मानता है इस मामले में, वो ये काम नहीं करेगा और वो लड़ेगा। देश के स्वतंत्रता संग्राम में पहले नाइनटीन फोर्टी सेवन तक हजारों लाखों लोगों ने इस प्रकार से त्याग और बलिदान दिया है और ये लोग राहुल गांधी जी को भी इस प्रकार से सूली पर अगर चढ़ा रहे हैं तो देश राहुल जी के साथ रहेगा। हम सब उनके साथ रहेंगे और लड़ेंगे, क्योंकि हमको देश को प्रेसिडेंट ट्रम्प के हाथों में बेचना नहीं है। बस।
सर, नोटबंदी का निर्णय जो है अमेरिका के कहने के ऊपर
सर, नोटबंदी के ट्वीट, नोटबंदी के ऊपर ट्वीट आया है, वो क्या मामला है सर?
ये मेरा ट्वीट नहीं है, अमेरिका से आई हुई जानकारी है और ऑफिशियल जानकारी है कि नोटबंदी जैसे निर्णय अमेरिका के दबाव में लिए गए थे, अमेरिका के फायदे के लिए लिए गए थे। उसके ऊपर जो राहुल गांधी को पार्लियामेंट से निकालना चाहते हैं आजीवन, उनकी क्या राय है पूछ लीजिए। हाँ, मोदी खुद गुलाम बन गए, प्रधानमंत्री खुद मोदी प्रेसिडेंट ट्रम्प के गुलाम बन गए हैं, लेकिन हम देश को गुलाम नहीं बनाने देंगे। आप खुद गुलामी कर सकते हो, आपकी कोई मजबूरी होगी, आपकी कोई मजबूरी होगी, आपका कोई सीक्रेट उनके हाथों में होगा व्हाइट हाउस में, तो आप उनकी गुलामी कर सकते हो। लेकिन अगर आपको लगता है आपके लिए देश गुलाम बनेगा तो देश गुलाम नहीं होगा। ते तालुका प्रमुख आहेत, ते आमचे पदाधिकारी आहेत, वर्षानुवर्ष काम करणारे। मग मुसलमान म्हणून कार्यकर्त्याला दूर ठेवणार तुम्ही? तुमच्यासारख्या गद्दारांपेक्षा तो निष्ठावान मुसलमान परवडला। तुमच्यासारख्या बेईमान गद्दारांपेक्षा ज्याने ज्या ताटामध्ये खाल्लं तिथे तंगडी वर करणारे आहे सगळे लोक शिवसेने, त्याच्यापेक्षा निष्ठावान शिवसैनिक आहे। परभणीचा जो मेयर झाला, तालुका प्रमुख आहे आमचा, अनेक वर्ष पक्षाचं काम करतोय, झिजतो आहे, पक्षाबरोबर राहिला। अशा निष्ठावान शिवसैनिकाला जर परभणीत महापौर केला तर गद्दारांच्या पोटात दुखणारच। तुम्ही का मुसलमानांना तिकीट दिले नाहीत का? दिलेत ना. भाजपने दिले नाहीत का? दिले ना सर्वत्र. या देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश मुसलमान होतात, सरन्यायाधीश. मुंबई हायकोर्टामध्ये मुख्य न्यायाधीश मुस्लिम होतात. तुमचे राज्यपाल मुस्लिम आहेत उत्तर प्रदेशचे किंवा बिहारचे. या देशाचे राष्ट्रपती वारंवार मुस्लिम झालेले आहेत. भारतीय जनता पक्षाने डॉक्टर अब्दुल कलामना केलेला आहे. काय तुम्ही आम्हाला सांगताय? तुम्हाला काय माहिती आहे EknathShinde?
जाणार होते बारामतीला, पण सगळं स्केड्यूल बदललं.
बघा, हा विषयावरती आता पुरेशी चर्चा झालेली आहे.
या विषयावर पुरेशी चर्चा झाली आहे आणि या विषयावर चर्चा करणं थांबवलं पाहिजे। रोहित पवारांनी दिलेलं प्रेझेंटेशन हे पुरेसं पुराव्यासह बोलकं आहे।
राऊतसाहेब राऊतसाहेब आपण एक ट्विट केलेलं आहे ज्याच्यामध्ये आपण नोटाबंदी जी होती ती अमेरिकेच्या आदेशाने झाली, नरेंद्र मोदींनी ती केली, असं आपण त्यामध्ये ते ट्विट करून.
नाही पण राऊत साहेब,
हे मी नाही, हे अमेरिकेने सांगितलं आहे, हे अमेरिकेकडून आलेलं आहे की आमच्या सांगण्यामुळे भारतामध्ये तो तेव्हा नोटाबंदीपासून सर्व प्रकार घडले। अमेरिका सांगते आहे. हे जे हिंदू मुसलमान करतायत ना इकडे, त्यांनी ते वाचावं. त्यांनी एपिस्टन फाईलची तीस लाख पानं वाचावीत EknathShinde यांनी. तुमच्यातलं कोणी त्यात नाही ना, जरा माहिती करून घ्या. बरेच लोक त्यांच्या अमेरिकेत जाये करत होते मधल्या काळामध्ये. हा, भारतीय जनता पक्षाचे तर आहेतच, पण त्यांच्या मित्रपक्षांचे सुद्धा कुठला फाईलमध्ये कोण अडकले बघा. मी वा मी मागे सांगितलेलं आहे की मोदी नेहमी म्हणतात ताशकंद फाईल बघा सिनेमा, मग काश्मीर फाईल बघा, मग केरळ फाईल बघा, स्वतः जाऊन बसतात. आता मोदींनी सांगायला पाहिजे त्यांच्या लोकांना एपस्टीन फाईल बघा, एपस्टीन फाईल बघा, हे मोदींनी सांगायला पाहिजे. ही फाईल का ते बघत नाहीत? हा, त्यातला मुख्य भूमिकाच त्यांची आहे, मुख्य भूमिका भारतीय जनता पक्षाची आहे त्याच्यामध्ये. मोदींनी सांगायला पाहिजे, मित्रो एपस्टीन फाईल भी देखो देखो.
नाही पण राऊत साहेब, अजित पवारांच्या अपघाती मृत्यूबद्दल तुम्ही म्हणालात की चर्चा थांबवायला हवी, जे काही सत्य ते बाहेर येईल. पण रोहित पवार यांनी राज्यात पण प्रेझेंटेशन केलं, रोहित पवारांनी दिल्लीत प्रेझेंटेशन केलं आणि ते जी विमान कंपनी आहे व्ही एस आर, या कंपनीवर काही संशय उपस्थित करत आहे. काही प्रमाणात चर्चा आहे की या कंपनीमध्ये देशातल्या मोठ्या उद्योगपतीची गुंतवणूक आहे. तुमच्याकडे काही या संदर्भातली माहिती आहे?
हे मी मला वाटतं पहिल्याच दिवशीच सांगितलेलं आहे की या कंपनीमध्ये कोणाची बेनामी गुंतवणूक आहे एका प्रमुख भाजपशी संबंधित व्यक्तीशी, ते शोधलं पाहिजे. हे मी वारंवार सांगितलेलं आहे. हे दिल्लीतल्या माझ्या पत्रकार परिषदेत सांगितलेलं आहे की या संबंधित विमान कंपनीमध्ये कोण आहे, बेनामी एक व्यक्ती आहे, अदृश्य शक्ती, अदृश्य हात आहे, याचा शोध घेतला जाऊ नये म्हणून याचा तपासच होणार नाही या गोष्टीचा. चलिए बोलिए.
राऊत साहेब, एक राऊत साहेब, राऊत साहेब, राहुल राहुल गांधींचा मोठा विषय आहे, देशाच्या राजकारणातला विषय आहे की राहुल गांधींनी जे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या बाबतीत विधान केलं की मोदींनी देश विकला म्हणून
मंत्रालयात मंत्रालयात
मग देश विकलाच आहे.
त्याचे पडसाद उमटत आहेत. भाजप खासदार निशिकांत दुबेंनी राहुल गांधींचं लोकसभेत लोकसभेतलं सदस्यत्व रद्द करावं अशी मागणी करताना त्यांना आजन्म निवडणूक आयोगानं निवडणूक लढण्यावर बंदी घालावी अशी मागणी केली.
देशाच्या स्वातंत्र्यासाठी.